कामगार एकजुटीचा, कर्मचारी अभियंता एकजुटीचा, कर्मचारी अभियंता एकजुटीचा, संघर्ष कृती समितीचा, संघर्ष कृती समिती आगे बढ़ो, संघर्ष कृती समिती आगे बढ़ो. हम सब, हम सब, हमारी यूनियन और हमारी ताकत, हमारी ताकद. कामगार विरोधी धोरणाचा, कामगार विरोधी धोरणाचा, वीज उद्योगाचे खाजगीकरण करणाऱ्या शासनाचा, वीज उद्योगाचे वाटोळे करणाऱ्या प्रशासनाचा, वीज कर्मचाऱ्यांना वेठीस धरणाऱ्या शासनाचा, वीज कर्मचाऱ्यावर अन्याय करणाऱ्या शासनाचा. आणि नवीन येऊ घातलेली पुनर्रचना रद्द, नवीन येऊ घातलेली पुनर्रचना रद्द, आणि नवीन
नाही, या तिन्ही कंपन्या जे सरकारी अस्तित्व आज दिसतंय ते अजिबात राहणार नाही, हे मी आपल्याला ठासून सांगतो. म्हणून सगळ्यांनी काळाप्रमाणे जागृत राहणं गरजेचं आहे. TBCBचा विषय आहे. त्या TBCBच्या बाबतीमध्ये ट्रान्समिशनच्या बोललं पाहिजे. 200 कोटीच्या वरती सगळे प्रोजेक्ट हे आता टेंडर सिस्टीमने भांडवलदारांना द्यायचा विषय. मी रिस्ट्रक्चरिंगवर नंतर येणार आहे, आधी हे विषय होऊ द्या. TBCBच्या माध्यमातून ज्या हालचाल चालू झालेल्या आहे त्याच्यासाठी आता ट्रान्समिशन कंपनीमध्ये TBCB नावाचं एक डिपार्टमेंट चालू झालं आहे. माहिती आहे ना सगळ्यांना? ट्रान्समिशन TBCB नावाचं आता एक स्वतंत्र सेल म्हणा, स्वतंत्र डिपार्टमेंट चालू झालं. आता तिथे काय केलंय, ज्या जागा निर्माण करतायत ज्या त्या TBCBला आपला विरोध काय, आपलं असं म्हणणं आहे, आज 60% ट्रान्समिशन कमी कंपनी आणली. आमचे जे प्रोजेक्ट होऊ दिले जात नाही. आमचे प्रोजेक्टला आपण शासनाने सपोर्ट केला पाहिजे, फंडिंग केली पाहिजे, पण ते करायची तयारी नाही आहे. काल परवा जेव्हा 6 तारखेला त्याच्यामध्ये खंत केली व्यक्ती बाबा ठीक आहे, आपण एवढा पैसा उभा करू शकत नाही आणि ते काही खाजगीकरणाचं मॉडेल नाही आहे, ते जॉईंट व्हेंचरद्वारे किंवा
उपस्थित असलेले सर्व कर्मचारी, बंधू आणि भगिनी, एक विस्तृत असं मार्गदर्शन आपण या संपाच्या माध्यमातून अरुण पिवळे साहेबांकडनं आत्ताच ग्रहण केलेलं आहे. तसेच माझे सर्व सहकारी या कृती समितीतील पदाधिकारी, जबाबदार पदाधिकारी या ठिकाणी विस्तृत असं बोललेले आहेत. बहुतेक सर्व विषय त्यांनी कव्हर केलेले आहेत. एक दोन मुद्दे आहेत मित्र हो, आणि आपल्याला हा जो काम आहे, हे जे आपला संप आहे, आपण 3 दिवस अटळ असा केलेला आहे. या ठिकाणी मी असं नमूद करू इच्छितो की हे जे काही समांतर धोरण या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न जे करत आहे त्याला ते एकदम बेकायदेशीर आहे हे असं आमचं म्हणणं आहे. कारण घटनेचे कलम 14 आणि 15 नुसार जे विधेयक दुरुस्ती आजपर्यंत पेंडिंग आहे, अजून संसदेत ते विधेयक पारित झालेलं नसतानाही ते समांतर परवाना या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न हे मॅनेजमेंट करत आहे आणि ते बेकायदेशीर आहे. या समांतर वीज परवाना म्हणजे ही आणि रिस्ट्रक्चरिंग हे या खाजगीकरणाची एक नांदी आहे. या रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून समांतर वीज परवान्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करणं हे या मॅनेजमेंटचं धोरण आहे. राहिलेला मुद्दा एक असा आहे मित्र, 7 मे 2021 रोजी जे महाराष्ट्र जे जजमेंट झालं, ज्यानुसार मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या अनुशेषाचा मुद्दा होता की त्यामध्ये सुधारणा करून या ठिकाणी त्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळावं ही मागणी या कृती समितीमार्फत आपण मागणी केलेली होती. ती सुद्धा या मुजोर प्रशासनानं धुडकावून लावलेली आहे. हे आपण त्या जे मिनिट्स ऑफ मीटिंग याच्यामध्ये आपण पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये की ते न्यायप्रविष्ट असं आहे दाखवलेलं आहे. वास्तविक पाहता हे प्रकरण न्यायप्रविष्ट नसून त्याचं जजमेंट ऑलरेडी आलेलं आहे, परंतु सुधारणा करायची नाही आणि लागूही करायचं नाही. माझे सर्व कर्मचारी जे की इतर संघटना सुद्धा आहेत त्यांना का या अनुशेषाचा लाभ घ्यायचा नाही, परंतु हे मुजोर प्रशासन ना आपलं कुठली गोष्ट ऐकतंय, ना मागासवर्गीयांचं ऐकतंय, ना कुठल्याही संघटनेच्या कुठल्याही मागणीला प्रतिसाद देत आहे. म्हणून आपण हा संप केला म्हणण्यापेक्षा आपल्यावर लादला असं आपलं म्हणणं आहे.
या वीज उद्योगामध्ये खाजगीकरणाचा आमचा विरोध आहे. ते टप्प्याटप्प्याने शासन मागच्या दरवाज्यातनं म्हणा किंवा समांतर वीज परवान्याच्या संदर्भाने म्हणा, हायड्रो पॉवर स्टेशनचं त्या ठिकाणी टेंडरिंग म्हणा किंवा प्रादेशांचं PVCB प्रकल्पाद्वारे खाजगीकरण म्हणा, अशा वेगवेगळ्या माध्यमातले खाजगीकरण आमच्या या वीज उद्योगावर घातलेलं आहे. याला आमचा विरोध आहे. आमचं असं म्हणणं आहे की या वीज उद्योगाला या सर्व कर्मचाऱ्यांनी रक्ताचं पाणी करून एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे आणि हे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केल्यानंतर या देशाच्या, या महाराष्ट्राच्या विकासामध्ये या वीज उद्योगाचा फार मोठा हातभार आहे. आज आपण पाहतोय महाराष्ट्र एक नंबरला सातत्याने प्रगती करतोय. या डिस्ट्रीब्युशन कंपनी, पारेषण कंपनी, निर्मिती कंपनी आमचे या वीज क्षेत्रातले जे काही कंपन्या आहेत पूर्ण भारतातल्या, त्याच्यामध्ये एक एक नंबरला आज एक नंबर अवॉर्ड आपण त्या ठिकाणी घेतोय. आणि असं असताना शासन भांडवलदारांच्या या ठिकाणी मागणीनुसार, जोरानुसार आज या वीज उद्योगाचं कुठेतरी खाजगी करताना दिसत असल्यामुळे आज आमचा त्याला विरोध आहे. दुसरा विषय, या रिस्ट्रक्चरिंगच्या बाबतीमध्ये वितरण कंपनी जी डिस्ट्रीब्युशन कंपनी त्या ठिकाणी एक रिस्ट्रक्चरिंगचं नवीन मॉड्यूल, पुनर्रचनेचं नवीन मॉड्यूल या वितरण कंपनीने आणून घातलंय. आमचा रिस्ट्रक्चरिंगला विरोध नाही आहे, आमचा या पुनर्रचनेला सुद्धा विरोध नाही आहे, परंतु ते होत असताना कुठेही कर्मचाऱ्यांची संख्या कमी झाली नाही पाहिजे. या ठिकाणी जी भौगोलिक परिस्थिती आहे त्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून नवीन सेक्शन कार्यालय, नवीन उपविभाग त्या ठिकाणी निर्माण झाले पाहिजे, अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. सोबतच जे 2010 मध्ये आमचा एक स्टाफ सेटअप तयार झाला NPR 29, या NPR 29 प्रमाणे या सँक्शन पोस्टला कुठे धक्का लागला नाही पाहिजे. जे 2010 पासून तर आज आपण विचार करतोय की 2025, 15 वर्ष झाले, या 15 वर्षामध्ये जवळपास 58 ते 60 लाख नवीन कंझ्युमर या ठिकाणी वाढले आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे आहेत, जे आमचे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ट्रान्सफॉर्मर असतील, आमचे लाईन्स असतील, आमचे ऑफिसेस असतील, हे सुद्धा 1.5 पटीने वाढले आहेत. मग त्याच्या अनुषंगाने कंझ्युमर नॉर्मप्रमाणे, व्हेरिएबल नॉर्मप्रमाणे आमची कर्मचाऱ्यांची संख्या तर वाढली पाहिजे. ते न होता ती कमी करण्याचा घाट प्रशासन करते, त्याला आमचा विरोध आहे.
सर, याच्यामध्ये किती संघटना सहभागी झाल्या?
याच्यामध्ये या महाराष्ट्रातील वीज उद्योगातल्या सर्वात टॉप बलाढ्य अशा संघटना या ठिकाणी 7 संघटना सहभागी.
अच्छा, पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका पहिल्यापासून की चर्चेतून सगळे विषय सुटले पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, कारण सगळ्या गोष्टीच्या माध्यमे चर्चा आहे, चर्चेच्या द्वारे आपले प्रश्न सुटले पाहिजे. ते सुटत नसल्यामुळे आम्ही वारंवार प्रशासनाकडे विनंती करतोय, पत्र देतोय, पण ते होत नसल्यामुळे शेवटी आम्हाला संपाचा हत्यार त्या ठिकाणी उपसावं लागलं. ते आमच्यावर लादलेलं आहे आणि संप आम्ही करावा अशी आमची काही अजिबात इच्छा नव्हती किंवा कोणाला ग्राहकांना वेठीस धरावं अजिबात नाही, किंवा ग्राहकांचा वीज सप्लाय त्या ठिकाणी जावा असं सुद्धा आमचं त्या ठिकाणी म्हणणं नाही. परंतु मॅनेजमेंट, प्रशासन, सरकार वारंवार पत्र देऊन सुद्धा चर्चा करायला तयार नाही आणि म्हणून आज आम्ही त्या संपाचा हत्यार उपसलं. जर एकतर्फी रिस्ट्रक्चरिंग आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला, एकतर्फी पुनर्रचना आमच्यावर लादण्याचा प्रकार केला, खाजगीकरण धोरण रद्द केलं नाही तर निश्चितपणे हे आंदोलन बेमुदत स्वरूपात जाऊ शकतं. हे या ठिकाणी
सर, संपाचा काही परिणाम वीज पुरवठ्यावर झाला का?
एक लक्षात घ्या, ज्या जबाबदार संघटना आहेत त्या सात संघटना, तुम्ही सरकारला हे विचारू शकता प्रश्न, पण ज्या जबाबदार सात संघटना आहेत त्यांची अजिबात इच्छा नाही की वीज पुरवठ्यावर कुठे परिणाम व्हावा. हे सतत 3 दिवस आम्ही संपात जरी असलो तर सगळं सुरळीत राहावं अशी आमची कामगार संघटना म्हणून, म्हणजे ते कोलॅप्स व्हावं, बंद पडावं असं अजिबात नाही आहे. ते सरकारला तुम्ही तो प्रश्न विचारावा की कुठं काही काही ठिकाणी काही वीज पुरवठा बंद झाला आहे का. निश्चित अशा परिस्थितीमध्ये थोडाफार परिणाम त्या ठिकाणी होत असतो. एवढंच.
चालेल, धन्यवाद सर. आपलं नाव?
माझं नाव अरुण पिवळ, महामंत्री, महाराष्ट्र वीज कामगार महासंघ आणि या सात संघटना कृती समितीचा समन्वय.